नमस्कार विद्यार्थी मित्र हो, बघा, आज आपण शिकणार आहोत जवाहर नवोदय विद्यालयामध्ये percentage वर आधारित काही प्रश्न आपल्याला विचारतात आणि ही प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता यायला पाहिजेत. ओके, तर आपण percentage लाच मराठीमध्ये टक्केवारी किंवा शेकडेवारी किंवा शतमान असं म्हटल्या जाते. शेकडेवारी, टक्केवारी, शतमान हे सगळे समान अर्थी शब्द आहेत, म्हणजे एकाच अर्थाचे शब्द आहेत आणि या ठिकाणी इंग्रजीमध्ये याला percentage असं म्हटल्या जाते. मग आता आपण percentage कशी शोधायची? तर आपल्याला काही नेमक्या गोष्टी, percentage म्हणजे आउट ऑफ हंड्रेड, शंभर पैकी किती. Percentage म्हणजे काय? शंभर पैकी किती, आउट ऑफ हंड्रेड असे याला म्हटले जाते. आउट ऑफ हंड्रेड म्हणजे शंभर पैकी किती. आलं लक्षात? शंभर पैकी किती असं या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आउट ऑफ हंड्रेड, शंभर पैकी किती, म्हणजेच आपल्याला या शतमानांचा उपयोग तुम्हाला वर्गामध्ये किती टक्के आले रे तुला, है ना, how many percentage you will get, किती मिळाले तुला, तर ते या ठिकाणी आपल्याला शोधायचे असतात. तर आपण एका साध्या आणि सोप्या अशा ट्रिक्स पासून सुरुवात करणार आहोत. बघा, यामध्ये जर आपल्याला विचारलं की आपल्याला दहाचे वीस टक्के काढा, दहाचे वीस टक्के, ठीक आहे, म्हणजे हे इंग्लिशमध्ये इथे लिहिल मी आणि मराठीत मग आपण याला कन्वर्ट करू. ओके, percentage म्हणजेच ट्वेंटी पर्सेंट ऑफ टेन, दहाचे वीस टक्के, म्हणजे हे लिहिताना मराठीमध्ये दहाचे वीस टक्के असं म्हटलं जाते. इंग्रजीमध्ये ट्वेंटी पर्सेंट ऑफ टेन, मराठीमध्ये टेन म्हणजे दहाचे वीस टक्के. तर हे काढण्यासाठी आपण काय करायचं की वीस आपल्याला दिले आहेत म्हणजे ट्वेंटी पर्सेंट ऑफ टेन म्हणजे दहाचे आपल्याला काढायचे आहेत आणि टक्के हे शंभर पैकी असतात, म्हणून या ठिकाणी आपण करायचं दहाचे शंभर टक्के विचारले ना, म्हणून दहाचे वीस टक्के, तर वीस आणि छेदामध्ये करायचे शंभर, दहाचे वीस टक्के. तर इथं हा झिरो कट करायचा, हा झिरो एक कट केला, नंतर हा झिरो एक कट होईल आणि हा एक झिरो इथं कट होईल. बघा, वन टू चा किंवा टू वन चा टू, म्हणजे आन्सर आपला आलेला आहे टू. या ठिकाणी याला टू पर्सेंट असं करायचं नाही, हे रॉंग असते. आपल्याला फक्त दहाचे वीस टक्के विचारले, टेन चे आपल्याला ट्वेंटी पर्सेंट काढायचे आहे, म्हणून आपण टेनचे ट्वेंटी पर्सेंट हे टू येणार आहेत. ओके, सेकंड एक्झाम्पल घेऊ. बघा, या ठिकाणी आपल्याला विचारलं समजा fifty percent of थर्टी, तीसचे पन्नास टक्के, फिफ्टी पर्सेंट ऑफ थर्टी. मग याच्यामध्ये काय करायचं आपल्याला की कितीचे विचारले? थर्टीचे. मग सुरुवातीला थर्टी लिहायचे, हे लिहिले थर्टी. ओके, नंतर या ठिकाणी मल्टिप्लिकेशन साईन आणि इथं फिफ्टी पर्सेंट हे किती पैकी आहे? शंभर पैकी आहे, म्हणून इथं फिफ्टी हे शंभर पैकी लिहायचे. मग आपली तीच प्रोसेस, इथं हा एक झिरो कट केला, इथं हा एक झिरो कट, इथं परत हा एक झिरो कट, या ठिकाणी परत हा एक झिरो कट केला, म्हणजे फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन. म्हणजे ऑब्व्हियसली तीसचे फिफ्टी पर्सेंट म्हणजे काय? फिफ्टी फिफ्टी, अर्धे अर्धे. तुम्ही शाळेमध्ये एखाद्या वेळेस बिस्किटचा पुडा आणत असाल, कुरकुऱ्याचा पुडा असाल, लगेच मित्रांमध्ये तुम्ही फिफ्टी फिफ्टी करेंगे, है की नाही? मग अर्धे अर्धे करूया, तर तीसचे अर्धे किती होतात? पंधरा होतात, म्हणजे थर्टीचे हाफ फिफ्टीन होतात. या ठिकाणी आपल्याला obviously fifty percent of thirty is fifteen हे काढता येते. तर बघा या ठिकाणी तिसरं एक्झाम्पल मी घेत आहे. यामध्ये मी घेत आहे seventy percent of two hundred, seventy percent of two hundred. बघा seventy percent of two hundred म्हणून आपण टू हंड्रेड म्हणजे दोनशेचे विचारले म्हणून इथं टू हंड्रेड लिहा. नंतर या ठिकाणी मल्टिप्लिकेशन साईन लिहा. आता सेव्हन्टी पर्सेंट हे हंड्रेड आउट ऑफ आहेत म्हणून शंभर पैकी या ठिकाणी आपल्याला राईट डाऊन करायचे आहेत. ओके, मग बघा हा झिरो इथं कट झाला, हा एक झिरो कट, हा एक झिरो कट झाला आणि यातला एकच झिरो कट करायचा. ओके, मग ट्वेंटी इंटू सेव्हन आणि अपॉन मध्ये वन आहे म्हणजे काय? काहीच नाही. वन आहे म्हणजे काहीच नाही. मग ट्वेंटी सेव्हनचा one hundred forty, one hundred forty upon one म्हणजेच वन हंड्रेड फोर्टी. म्हणजे आपल्याला या टू हंड्रेडचे सेव्हन्टी पर्सेंट, दोनशेचे सत्तर टक्के जर काढायचे असतील तर ते वन हंड्रेड फोर्टी एवढे येतात. ओके, चला बघूया नवीन एक्झाम्पल. तर बघा विद्यार्थी मित्र हो, आपल्याला दोन प्रश्न या ठिकाणी विचारले आहेत, क्वेश्चन नंबर फोर आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह. तर इथं विचारलं आहे तीनशेचे बारा टक्के किती, म्हणजेच इंग्लिशमध्ये हा प्रश्न होईल twelve percent of three hundred are, म्हणजेच तीनशेचे बारा टक्के किती. तर आपल्याला थ्री हंड्रेडचे ट्वेल्व पर्सेंट काढायचे आहे म्हणून इथं थ्री हंड्रेड लिहा, लिहिले आणि इथं मल्टिप्लिकेशन साईन म्हणजे गुणाकाराचं चिन्ह लिहा. इथं अशी एक लाईन काढा. काढल्यानंतर या ठिकाणी किती पर्सेंट काढायचे आहेत? ट्वेल्व काढायचे आहेत. आणि हे किती पैकी असतात पर्सेंट? पर्सेंट असतात शंभर पैकी. पर सेंट म्हणजे सेंट म्हणजे सेंचुरी, शंभर, शंभर पैकी. ओके, शंभर पैकी बारा, तर तीनशे पैकी किती असणार ते आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. मग या ठिकाणी हा एक झिरो कट करायचा, तर इकडे झिरो आहे, हा कट करूया. हा एक झिरो आहे, हा एक झिरो आहे. वरती झिरो नाही म्हणून या साईडला आहे, म्हणून इकडे दोन झिरो आपण कमी केले. मग राहिले किती? Three into twelve. Okay, मग आपल्याला ट्वेल्वचा टेबल थ्री पर्यंत भरायचा आहे. ट्वेल्व वनचा ट्वेल्व, ट्वेल्व टूचा ट्वेंटी फोर आणि ट्वेल्व थ्रीचा थर्टी सिक्स. म्हणजे आपल्याला इथं लक्षात आलं असेल की थ्री हंड्रेडचे ट्वेल्व पर्सेंट हे थर्टी सिक्स येतात, छत्तीस येतात. इथं आपल्याला फाईव्ह हंड्रेडचे seventy five percent seventy five percent of five hundred find out करायचं आहे. पाचशेचे पंच्याहत्तर टक्के. बघा आता पाचशेचे पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी मी काढत आहे. तर इथं फाईव्ह हंड्रेड लिहून घ्या. हे लिहिले फाईव्ह हंड्रेड, इंटू करा म्हणजे गुणाकाराचं चिन्ह लिहा. नंतर इथं अशी एक लाईन ड्रॉ करा. त्यानंतर या ठिकाणी हंड्रेड लिहा. हंड्रेड लिहिल्यानंतर शंभर पैकी किती पर्सेंट, तर सेव्हन्टी फाईव्ह लिहा. इथं सेव्हन्टी फाईव्ह लिहिल्यानंतर इथं हा एक झिरो कट, तर इथं सुद्धा एक झिरो कट. या ठिकाणी हा एक झिरो कट केला आणि हा सुद्धा या ठिकाणी हा एक झिरो कट केला. बघा उरले किती? फाईव्ह इंटू सेव्हन्टी फाईव्ह आणि अपॉन मध्ये वन राहिला, तर वन अपॉन मध्ये असेल, डिनॉमिनेटर मध्ये वन असेल तर तो लिहित नसतात. ओके, मग आता आपल्याला गुणाकार करायचा आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर फाईव्ह फाईव्हचा ट्वेंटी फाईव्ह, कॅरी किती होतील? टू. फाईव्ह सेव्हनचा थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह आणि टू थर्टी सेव्हन. म्हणजेच या ठिकाणी आपला आन्सर जे आलेला आहे ते आलेला आहे three hundred seventy five. Three hundred seventy five हे सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट आहे फाईव्ह हंड्रेडचे, म्हणजे पाचशेचे पंच्याहत्तर टक्के three hundred seventy five. Okay, चला घेऊया पुढचे एक्झाम्पल. चला बघा विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपल्याला eighteen percent of four hundred म्हणजे चारशेचे अठरा टक्के काढायचे आहे आणि इथं ninety five percent of eighteen hundred, ज्याला तुम्ही वन थाउजंड एट हंड्रेड असं देखील रीड करू शकता, म्हणजेच अठराशेचे पंच्याण्णव टक्के आपल्याला काढायचे आहे. बघूया या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला काढता येतील. तर या ठिकाणी सर्वात पहिले आपण काय करतो की ज्या संख्येचे percentage काढायचे आहे ती नंबर सुरुवातीला इथं राईट डाऊन करून घ्या, फोर हंड्रेड. ओके, मधामध्ये इंटू म्हणजे मल्टिप्लिकेशन साईन आणि या प्रकारे अशी एक लाईन ड्रॉ करा आणि इथं आउट ऑफ हंड्रेड आहे म्हणून शंभर पैकी किती अठरा, म्हणून एटीन या ठिकाणी लिहा. मग या ठिकाणी आपली प्रगत आहे, इथं वरती झिरो आहेत का नाही, म्हणजे इथं आपल्याला कॅन्सल करता येणार नाही. मग इकडे आहेत का झिरो आहे, मग जेवढे असतील तेवढे कट करायचे. इथं म्हणजे इकडे टू असतील तर इकडचे टूच करायचे, त्याचे इकडे टू आहेत आणि इकडे थ्री आहेत तर सगळे कट करायचे नाही. ओके, इथं किती आहे टू आहे, म्हणून इथं जर टू असेल तर इथं टू झिरो कट करायचं. इथं जर फक्त आपल्याला एकच झिरो आहे तर यातला फक्त एकच झिरो कट होईल, बाकीचे होणार नाहीत. ओके, बघा या ठिकाणी आता टू झिरो कट झाले, राहिले फोर आणि इंटू एटीन, इथं एटीन आणि अपॉनमध्ये वन आहे, तो लिहायची गरज नाही. हा वन आहे अपॉनमध्ये, याला लिहायची गरज नाही. मग एटीन फोरचा ज्याचे टेबल पाठ असतील तो पटकन सांगेल, आहे की नाही? ज्याचे टेबल लर्न असतील तो पटकन सांगेल. एटीन फोरचा सेव्हन्टी टू, अठरा चौक बहात्तर, आहे की नाही? नाही तर मग ज्याला टेबल पाठ नसतील त्यांनी मग फोर एटचा thirty two, three carry, four वनचा four, four plus three seven म्हणजे सेव्हन्टी टू असं या ठिकाणी आपला आन्सर येते. म्हणून आपले टेबल हे मिनिमम थर्टी पर्यंत पाठ असले पाहिजे, आहे की नाही? तीस पर्यंत टेबल पाठ करायचे आपण. चला इकडे घेऊया ninety five percent of eighteen hundred म्हणजे अठराशेचे आपल्याला पंच्याण्णव टक्के करायचे आहेत. बघा या ठिकाणी आपण इथं इक्वल टू साईन लिहू पहिले, बरोबरचं चिन्ह. त्यानंतर इथं ज्या संख्येचे percentage करायचे आहेत ती अगोदर लिहून घ्या, एटीन हंड्रेड लिहिले. त्यानंतर इथं इंटू करा, झालं इंटू, त्याच्या पुढे एक रेष काढा अशी आडवी, आणि किती पैकी आहे तर हंड्रेड आउट ऑफ शंभर पैकी आहे किती पंच्याण्णव, म्हणून या ठिकाणी नाईन्टी फाईव्ह म्हणजेच पंच्याण्णव हे आपल्याला लिहायचं आहे. मग इथं is equal to, आता बघा इथं झिरो आहे, इथं झिरो आहे, दोन झिरो आहे, इकडे सुद्धा दोन झिरो आहे, मग टू झिरो इकडे आहे, टू झिरो इकडे आहे, म्हणून हे कट करा, झाले कट. इथं एटीन ऍज it is, मधामध्ये इंटू साईन आणि नाईन्टी फाईव्ह. ओके, अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. मग आता आपल्याला याची स्मॉलेस्ट नंबर बघायची कोणती आहे, त्याचा टेबल करून बघायचा. ओके, मग एटीन फाईव्हचा अठरा पंच, जसं आपण म्हणतो की एटीन फाईव्हचा नाईन्टी, मग इथं नाईन्टी झिरो नाईन कॅरी है ना, नाईन काय केलं आपण कॅरी केली म्हणून ते बाजूला लिहिली मी. नंतर एटीन नाईनचा एटीन नाईनचा वन हंड्रेड सिक्स्टी टू म्हणजे एकशे बासष्ट. ओके, मग एटीन नाईनचा one hundred sixty two plus nine किती होतील वन हंड्रेड सिक्स्टी टू. बघा इथे लिहून बघायचं one hundred sixty two plus nine, मग किती होतील, हे साईन थोडे इकडे पाहिजे इथं two plus nine eleven, one carry seven one म्हणजे वन हंड्रेड सेव्हन्टी वन. इथं लिहा one hundred seventy one, one thousand seven hundred ten, एक हजार सातशे दहा, one thousand seven hundred ten हे आलेले आहेत एटीन हंड्रेडचे म्हणजे अठराशेचे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट असे आपल्याला ड्रॉ करायचे आहेत. ओके, चला घेऊया नेक्स्ट एक्झाम्पल.
चला बघा, आता थोडेसे हार्ड लेवलचे क्वेश्चन आपण घेतलेले आहेत. बघा, seventy percent of four hundred four thousand fifty, चार हजार पन्नास यांचे आपल्याला सेव्हन्टी पर्सेंट काढायचे आहे. तर आपण ज्याचे percentage काढतो ती संख्या इक्वल टू साईन लिहून अगोदर लिहून घेतो. फोर झिरो फाईव्ह झिरो लिहिलं. त्यानंतर इथं करतो आपण मल्टिप्लिकेशन साईन आणि या ठिकाणी अशा प्रकारे एक मध्यस्थ लाईन आपण लिहितो आणि हंड्रेड आउट ऑफ म्हणजे शंभर पैकी आपल्याला percentage काढायचे आहे. मग इथं किती? सेव्हन्टी. शंभर पैकी किती? सेव्हन्टी आणि फोर झिरो फाईव्ह झिरो या ठिकाणी. मग आता बघा, इथं हा झिरो आहे म्हणून हा झिरो कमी करायचा नाही. जे एंडिंगला झिरो असतात, मागे झिरो असतात, तेच कमी होतात, बाकीचे करायचे नाही. बघा, या ठिकाणी टू झिरो आहे आणि इकडे एक झिरो आहे आणि इकडे एक झिरो आहे, म्हणजे हा झिरो कट केला आणि हा वरचा कट केला. इथं हा झिरो कट केला आणि इथं हा झिरो कट केला. ओके, हा झिरो कट करायचा नाही, तो तो आपला आन्सर रॉंग होईल. मग four zero five into seven, four zero five into seven. मग आता मल्टिप्लिकेशन करायचं आहे. जर तुम्हाला व्हर्टिकली येत असेल तर व्हर्टिकली करायचं, हॉरिझॉन्टली येत असेल तर हॉरिझॉन्टली करायचं. काही मुलं हॉरिझॉन्टली करतात, काही मुलं व्हर्टिकली करतात. बघा, four zero five into seven, seven फाईव्हचा thirty five, carry किती करायचे? थ्री, ते ठेवायचे झिरोच्या डोक्यावर. सेव्हन झिरोचा झिरो, मग सेव्हन झिरोचा झिरो, मग आपण कॅरी किती केले ते थ्री, तर ते three as it is. Okay, seven फोरचा twenty eight, म्हणजे इथं आलं टू एट थ्री फाईव्ह. बघा, टू एट थ्री फाईव्ह म्हणजेच काय की four thousand four hundred four thousand fifty यांचे सेव्हन्टी पर्सेंट म्हणजे चार हजार पन्नास, फोर थाउजंड फिफ्टी यांचे सेव्हन्टी पर्सेंट हे two thousand eight hundred thirty five एवढे येतात. किती? Two thousand eight hundred thirty five. हे आपलं रफ वर्क होतं म्हणून हे आपण या ठिकाणी इरेज करून घेऊ. ओके, चला इकडच्या प्रॉब्लेमकडे येऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला ज्या नंबरचे percentage काढायचे आहे ते इक्वल टू साईन लिहून या ठिकाणी फाईव्ह झिरो एट फाईव्ह असं मी लिहून घेतलं. तुम्ही सुद्धा तुमच्या नोटबुकमध्ये असं व्यवस्थित हे लिहून घ्यायचं आहे. फाईव्ह झिरो एट फाईव्ह किती percentage आहे? सिक्स्टी वन, म्हणून इथं इंटू आपल्याला साईन करायचं आहे. त्यानंतर आपण काय करत असतो, एक आडवी अशी रेषा काढतो, हॉरिझॉन्टल लाईन काढतो की ज्याच्यामध्ये आपण न्यूमिरेटर आणि डिनॉमिनेटर असे दोन टर्म्स आपल्याला लिहायचे आहे. मग आपल्याला हंड्रेड पैकी किती? सिक्स्टी वन, म्हणजे शंभर पैकी सिक्स्टी वन आहे. तर five thousand eight hundred eighty five पैकी किती असणार आपल्याला ते काढायचे आहे. म्हणजे फाईव्ह थाउजंड एटी फाईव्ह चे सिक्स्टी वन पर्सेंट आपल्याला काढायचे आहे. आता बघा, इथं आपल्याला कमी करायला झिरो आहेत का? नाही. आपल्याला कट करायला या ठिकाणी झिरो नाही. मग झिरो नाही तर आता कसं करायचं? तर बघा, हे five zero eight five into sixty one आणि यांच्या अपॉन मध्ये हे हंड्रेड लिहून टाकायचे असेल. आलं लक्षात? आता या दोघांचा करायचा गुणाकार. या दोघांचा काय करायचा? गुणाकार, मल्टिप्लिकेशन. चला बघा, आपण या ठिकाणी करणार आहोत, रफ वर्क मध्ये करूया इकडे. हा बघा, five zero eight five into sixty one. मग आता सिक्स्टी वनचा टेबल आपल्याला येते का? नाही. सिक्स्टी वनचा टेबल आपल्याला येत नाही. मग काय करायचं? आपण याला पहिले युनिट प्लेसने मल्टिप्लाय करू, नंतर टेन्स प्लेसने मल्टिप्लाय करू. बघा, वन फाईव्हचा फाईव्ह, वन एटचा एट, वन झिरोचा झिरो, वन येत नाही बरोबर, वन फाईव्हचा फाईव्ह. ओके, आता हे झालं युनिट प्लेसने मल्टिप्लाय. आता आपण टेन्स प्लेसने मल्टिप्लाय करतो, म्हणून या ठिकाणी झिरो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये असा क्रॉस करायचा. ओके, युनिट प्लेस आपण घेतोय म्हणून. मग आता सिक्स फाईव्हचा थर्टी, थर्टी कॅरी किती करणार? सिक्स फाईव्हचा थर्टी, मग कॅरी किती होतील? थ्री. ते थ्री एटच्या डोक्यावर लिहायचे. ओके, मग सिक्स एटचा सिक्स एटचा forty eight, forty eight plus three fifty one. बघा इकडे शेजारी लिहून बघायचे, फिफ्टी वन, हा वन लिहिला आणि कॅरी किती करणार? फाईव्ह कॅरी करणार. मग इथं सिक्स झिरोचा झिरो, आपण कॅरी किती केले? फाईव्ह, ते ऍज it is लिहायचे आहे. नंतर सिक्स फाईव्हचा थर्टी, आता हा लास्ट नंबर आहे म्हणून याच्यामध्ये आपण कॅरी करायचे नाही आणि हे जसेच्या तसे लिहायचे. सिक्स फाईव्हचा थर्टी आणि या सर्वांची करायची आपल्याला सम, ऍडिशन, बेरीज. फाईव्ह प्लस झिरो म्हणजे five, eight plus zero eight, zero plus one one, five plus five ten आणि या ठिकाणी one carry, one plus zero one आणि या ठिकाणी थ्री. पहा बरं, येऊ शकतील का? यस, आलेत. मग या ठिकाणी आपण लिहू इथं three one zero one eight five. Okay, आणि अपॉन मध्ये लिहायचे या ठिकाणी हंड्रेड. आता बघा, जर आपल्याला डेसिमल जे फ्रॅक्शन आपण शिकणार आहोत त्या डेसिमल फ्रॅक्शन मध्ये ह्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. जर इथं आपल्याला अपॉन मध्ये हंड्रेड असतील तर आपण या ठिकाणी राईट टू लेफ्ट कडे, काय करायचं आहे? राईट टू लेफ्ट कडे, म्हणजेच आपल्याला उजवीकडून डावीकडे दोन डिजिट सोडून पॉइंट द्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी three one zero one eight five असे लिहायचे आणि इथं टू झिरो आहे म्हणून टू झिरो म्हणून टू डिजिट सोडून इकडे पॉइंट, राईट टू लेफ्ट असा आपल्याला पॉइंट द्यायचा आहे, म्हणजे उजवीकडून डावीकडे. म्हणजे हे आपला आन्सर या ठिकाणी येईल. कळलं? तर अशा प्रकारे आपण हे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला percentage काढायला विचारतात, तर ही सिंपल साधी स्टेप होती. आता याच्यापेक्षा हार्ड प्रॉब्लेम म्हणजे percentage आधारितच आपल्याला घ्यायचे आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. ओके.